नमस्कार, मी pradnya powale. bulletin मध्ये आपलं स्वागत. bulletin च्या सुरुवातीला थेट vidhimandal परिसरात जाऊयात. विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती congress कडून सध्या घोषणाबाजी सुरू आहे. तर महाविकास आघाडीचे नेते सहभागी झालेले आहेत. ambadadas danve आहेत, satej patil, vijay wadettiwar यांसह महाविकास आघाडीतले काही चेहरे या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला दिसतंय. raju sonawane आपले प्रतिनिधी आपल्याला अपडेट देतील. राजू, आजच्या आंदोलनाचा मुद्दा काय होता?
प्रज्ञा, पाहतो आपण विधानभवनच्या पायऱ्यांवरती विरोधकांचं आंदोलन सुरू आहे. तिन्ही पक्षांचे आमदार जे आहेत ते आपल्याला आंदोलन पाहायला मिळतात. mega engineering च्या संदर्भात आणि कंत्राटदारांच्या संदर्भातलं हे आंदोलन आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर याच्या आधी महाविकास आघाडीची बैठक पार पडली.
राजू, थोडासा थांबवते, ambadadas danve सध्या.
mega engineering आणि L&Tच्या tender च्या मध्ये 3000 कोटी रुपयाचं जास्तीचं असलेलं tender या महायुती सरकारनं मंजूर केलेलं होतं आहे. हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं आणि सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर या सरकारच्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश झाला. या सरकारला हे tender मागे घ्यावं लागलं. या tender मध्ये.